राम राम मंडळी, आपले आपण यूट्यूब चॅनलवर आपलं पुन्हा एकदा स्वागत. आज नवा दिवस, नवा विषय. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे, मागच्या दहा वर्षाच्या काळामध्ये आपल्या देशामध्ये राष्ट्रीय महामार्ग, राज्यमार्ग, विशेष महामार्ग, सुवर्ण चतुष्कोन अशा मोठमोठे महामार्गाचं काम झालं आणि हे खूप मोठमोठे महामार्ग झाले. खूप मोठं अंतर हे खूप कमी वेळेमध्ये पार केलं जात आहे. जनतेची सुविधा झाली, वाहतुकीची सोय झाली, सामान्य माणसाला त्याचा फायदा झाला, व्यापाऱ्याला त्याचा फायदा झाला, शेत शेतमालाला लवकर बाजारपेठ मिळण्यासाठी सुद्धा फायदा झाला. पण हे सगळं होत असताना यातून काही तोटेही आपल्या निदर्शनात येत आहे आणि तो तोटा म्हणजे या महामार्गावर कुठेही धरबंद नसल्यामुळं होणारी अवैध वाहतूक, अनैतिक वाहतूक, जसं पशुधनाची अवैध अवैधरित्या वाहतूक होते, मानवी तस्करी होती, त्याच्यानंतर आपले जे शासनानं कायद्यानं ज्या प्रतिबंधित केलेल्या गोष्टी आहे या गोष्टींचं सुद्धा मोठ्या प्रमाणावर वाहतूक होती आणि शंभर शंभर किलोमीटर, दोन दोनशे किलोमीटर अंतरापर्यंत कुठेही यांना वाहन वाहनांना अड अडवता येईल किंवा त्यांची तपासणी होईल असा कुठेही काही व्यवस्था सध्याच्या काळामध्ये या राष्ट्रीय महामार्गावर नाही. परंतु मागील एक वर्षापासून आम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री असतील, महाराष्ट्राचे गृहमंत्री असतील, तसंच आपल्या भारताचे सडक परिवहन मंत्री नितीन गडकरी असतील यांना भेटून या विषयावर एक तोडगा काढण्याचं किंवा या विषयावर एक उपाय सुचवणं आम्ही त्यांना सुचवलेला आहे. आणि तो म्हणजे जसं आपण मंत्रालयात विमानतळावर जाताना किंवा संवेदनशील ठिकाणी जाताना आपलं व्यक्तीचं स्कॅनिंग होतं आणि सोबत असलेली बॅग तिथे स्कॅनिंग केलं जातं आणि बॅगमध्ये काही अनुचित गोष्टी आहे की नाही हे जसं पाहिलं जातं, तसंच जे जे राष्ट्रीय महामार्ग असतील, जे जे प्रमुख मार्ग असतील त्याच्या एंट्री पॉईंटला किंवा जिथं जिथं टोल नाके आहेत अशा ठिकाणी प्रत्येक वाहनाचं स्कॅनिंग होईल असे व्हेकल स्कॅनर बसवले तर पशु पशु पशूंची तस्करी, मानवी तस्करी, अवैध वाहतूक, बेकायदेशीर गोष्टींचं वाहतूक आणि अंमली पदार्थाची वाहतूक किंवा ज्या ज्या काही महामार्गाच्या माध्यमातून, महामार्गावरून वाहतुकीच्या माध्यमातून अवैध अनैतिक गोष्टी घडत असतात या सगळ्या गोष्टीला मोठ्या प्रमाणावर आळा बसेल आणि ही सर्व यंत्रणा शासनाच्या शेवटी कुठलंही वाहन असेल तर त्याला त्या महामार्गावरूनच जावं लागणार आहे. आणि म्हणून प्रत्येक एंट्री पॉईंटला, एक्झिट पॉईंटला आणि प्रत्येक टोल नाक्याच्या ठिकाणी ज्या पद्धतीनं आपण स्कॅनर आपलं बा बारकोड स्कॅनर असतं टोल टोलसाठी, तशाच पद्धतीनं टोटल व्हेकल स्कॅनर हे जर प्रत्येक टोल नाक्यावर जर बसवले गेले तर हे प्रशासनाला, कायदा व्यवस्थेला आणि सर्वसामान्य जनतेला सुद्धा खूप सुकर होईल आणि खूप मोठ्या विघातक गोष्टी ज्या होत आहेत ह्या गोष्टी टाळण्यासाठी आपली आपल्याला मदत होईल. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर हा आपण आपल्या मित्रपरिवारात शेअर करावा, लाईक करावा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करावं. आणि आपल्याला जर एखादा विषय सुचवावा वाटत असेल किंवा एखाद्या विषयावर आपण व्हिडिओ करावा असं वाटत असेल तर तो सुद्धा कमेंट बॉक्समध्ये आपण आम्हाला सुचवावा. आणि आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवतो. धन्यवाद. राम राम.